मुंबई गोवा महामार्गावरील तारा गावाच्या हद्दीतील उड्डाणपुलावर एक विचित्र अपघात घडला आहे. पनवेल तालुक्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील तारा गावाच्या हद्दीत पेणकडून पनवेलच्या दिशेने जात असलेले चारचाकी वाहन क्रमांक MH 06 BU 8118 अतिवेगात विरुद्ध दिशेने जात असताना तारा गावाच्या हद्दीजवळ पुलावर पनवेलकडून पेणच्या दिशेने येत असलेल्या दोन मोटारसायकलसह एका रिक्षाला धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की यातील एक मोटारसायकल क्रमांक MH 28 BC 2683 वरील दोन प्रवाशांसह एक चिमुकली पुलावरून सुमारे 30 फूट खाली पडल्याने तीनही मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमींना पनवेल येथील रुग्णालयात नेण्यात आले आहे. यामध्ये आदिती सिंग वयवर्ष 28 हिचा मृत्यू झाला आहे, तर गौरी खैरनार वयवर्ष 10, सलमान शाह वयवर्ष 27 हे जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.